मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, pm kisan योजनेतील लाभार्थ्यांना 20व्या हप्त्याचे पैसे हे आता जून महिन्यामध्ये मिळणार आहे. तर मग हे पैसे मिळण्याच्या आधी आता शेतकऱ्यांसाठी सरकारने pm kisan पोर्टलवर मोठा बदल केला आहे. तर काही शेतकऱ्यांना या ठिकाणी 4000 रुपये सुद्धा मिळू शकणार आहे. तर मग ते कोणता बदल या ठिकाणी pm kisan पोर्टलवर केला आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया आणि तो बदल जो नवीन झालेला आहे त्याच्यातून शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, देशभरातील अनेक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंददायी बातमी समोर आली आहे. प्रधानमंत्री kisan samman nidhi योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे हप्ते चुकीने बंद झाले होते त्यांना आता पुन्हा एकदा या योजनेचा लाभ घेण्याची संधी मिळणार आहे. केंद्र सरकारने या समस्येचे निराकरण करण्यासाठी एक नवीन सुविधा सुरू केली आहे. काही महिन्यापूर्वी pm kisan योजनेच्या अधिकृत पोर्टलवर व्हॉलंटरी सरेंडर नावाचा एक नवीन पर्याय जोडण्यात आलेला होता. या पर्यायाचा मुख्य उद्देश असा होता की जर कोणत्याही शेतकऱ्याला स्वेच्छेने या योजनेतून बाहेर पडायचे असेल तर ते करू शकतील. मात्र अनेक शेतकऱ्यांना या पर्यायाची नेमकी माहिती नसल्यामुळे त्यांनी उत्सुकतेवश या बटनावर क्लिक केली की नवीन काय माहिती आली आहे म्हणून त्यांनी क्लिक करून टाकले आणि या चुकीमुळे हजारो शेतकऱ्यांचे हप्ते अचानक बंद झाले. सर्वात मोठी समस्या अशी होती की एकदा व्हॉलंटरी सरेंडर केल्यानंतर पुन्हा या योजनेत नोंदणी करण्याची किंवा लाभार्थी होण्याची कोणतीही तरतूद नव्हती. यामुळे अनेक शेतकरी मानसिक त्रासात सापडले होते. मग सरकारने आता नवीन निर्णय घेतला आहे. त्या शेतकऱ्यांच्या या समस्येकडे लक्ष देत केंद्र सरकारने तात्काळ कारवाई केली आहे आणि pm kisan पोर्टलवर आता व्हॉलंटरी सरेंडर रिव्होकेशन नावाचा एक नवीन पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मग व्हॉलंटरी सरेंडर रिव्होकेशन नावाचा जो एक नवीन पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, या सुविधेद्वारे ज्या शेतकऱ्यांनी चुकीने व्हॉलंटरी सरेंडर केले होते ते पुन्हा एकदा या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. रिव्होकेशनची संपूर्ण प्रक्रिया आपण आता जाणून घेऊया. पोर्टलवर लॉग इन करायचं आहे. सर्वप्रथम शेतकऱ्यांनी pm kisan योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जावे. मुख्य पृष्ठावर PM Kisan voluntary surrender revoke हा पर्याय दिसेल. आपण फार्मर कॉर्नरमध्ये गेले की इथं खाली बघा वेगवेगळे ऑप्शन दिसतील. या ठिकाणी बघा, या ठिकाणी रिव्होकेशन हा ऑप्शन आहे. या ठिकाणी आता माहिती भरायची आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांचा रजिस्टर नंबर टाकायचा आहे. नंतर कॅप्चा कोड टाकावा लागेल. ही माहिती अचूक भरल्यानंतर सिस्टीमकडून एक OTP पाठवला जाईल. आता OTP verification करून घ्यायचं आहे. नोंदणीकृत मोबाईल नंबरवर आलेला OTP संबंधित बॉक्समध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. व्हेरीफाय OTPवर क्लिक करावे. यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती स्क्रीनवर दिसेल.
नंतर आपल्याला स्क्रीनवर एक स्वयं घोषणापत्र दिसेल. यावर टिक मारून शेतकऱ्यांना पुष्टी करावी लागेल की त्यांना खरोखरच व्हॉलंटरी सरेंडर रद्द करायचे आहे. यानंतर प्रोसीड बटनावर क्लिक करावे लागणार आहे. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर पुढील पृष्ठावर योजनेच्या काही अटी शर्ती दाखवल्या. पुढील पृष्ठावर योजनेच्या अटी शर्ती दाखवल्या आहेत. या सर्व अटी शर्ती काळजीपूर्वक वाचून मान्यवर टिक करायची आहे, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी मान्य आहे असे टिक केल्यानंतर पुन्हा प्रोसीडवर क्लिक करावे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आता या शेवटच्या टप्प्यात आधारशी जोडलेल्या मोबाईल नंबरवर पुन्हा एक OTP येईल. हा OTP टाकून व्हेरीफाय केल्यानंतर प्रक्रिया पूर्ण होईल. मग यशस्वी प्रक्रियेनंतर काय होईल, तर सर्व प्रक्रिया यशस्वी पूर्ण झाल्यानंतर स्क्रीनवर व्हॉलंटरी सरेंडर रिव्होकेशन सक्सेसफुली असा संदेश, असा मेसेज तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या किसान योजनेचा लाभार्थी म्हणून मानले जातील आणि पुढील हा जो 20वा हप्ता आहे त्यासाठी ते पात्र ठरतील. म्हणून मित्रांनो, लवकरात लवकर 31 मेच्या आत या ठिकाणी जर तुमचं व्हॉलंटरी सरेंडर झालं असेल तर रिव्होकेशन करून घ्या, म्हणजे तुम्हाला हा 20वा हप्ता मिळणार आहे. मी त्या सुविधेबाबत महत्त्वाचे मुद्दे आहेत की या नवीन सुविधेमुळे हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक शेतकऱ्यांनी केवळ उत्सुकतेवश किंवा माहिती नसल्यामुळे व्हॉलंटरी सरेंडर पर्यायाचा वापर केला होता. आता त्यांना पुन्हा एकदा या कल्याणकारी योजनेचा लाभ घेण्याची संधी मिळणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलणार आहे. व्हॉलंटरी सरेंडर रिव्होकेशनची ही सुविधा शेतकरी कल्याणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. ज्या शेतकऱ्यांचे हप्ते चुकीने बंद झाले होते त्यांनी तात्काळ या प्रक्रियेचा फायदा घ्यावा. शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावे की सरकार नेहमी त्यांच्या कल्याणासाठी कार्य करीत असते. या नवीन सुविधेमुळे अनेकांचे आर्थिक नुकसान भरून निघेल आणि त्यांना पुन्हा एकदा या महत्त्वाच्या योजनेचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता रिव्होकेशन करून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. आता 20वा हप्ता हा जून महिन्यात आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.